Thane Vaibhav, Ballar कुटुंबीय, माननीय डॉक्टर वावीकर, मिसेस वावीकर आणि उपस्थित बंधू भगिनी, आज आपण माझा जो सत्कार करीत आहात त्याबद्दल मी आपली आभारी आहे. मी आज जी काय आहे ती माझ्या आई वडिलांच्या कृपेमुळे आहे. त्यावेळी ठाणे परिसरात खूप कारखाने होते आणि बऱ्याच इमर्जन्सीज असत. रात्रंदिवस उपलब्ध असणारी मी एकटीच डोळ्याची स्पेशलिस्ट होते. सर्व जनरल प्रॅक्टिशनर्सने मला रविवारी काम करण्याचा सल्ला दिला. माझ्या मुली आणि माझ्या दोन नाती यांच्या प्रेमामुळे आणि सहकार्यामुळे मी आज 89व्या वर्षी काम करू शकते. मी नेहमी म्हणते की मला मरण यावं ते माझ्या दवाखान्याच्या खुर्चीत, नाहीतर स्वयंपाकघरात.